नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24liveमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीराम नवमी उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा, हजारो भाविकांनी घेतले श्रीरामांचे दर्शन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील सर्व राम मंदिरामध्ये पारंपरिक व साध्या पद्धतीनं श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी भजन, कीर्तन तसेच विविध कार्यक्रमाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. शहरातील बाजारतळावरील श्रीराम मंदिरामध्ये हरिभक्तपरायण संतोषानंद शास्त्री महाराज यांच्या रसाळवाणीत श्रीराम जन्मकथेचे आयोजन करण्यात आले होते. भर उन्हात सुद्धा भाविक श्रीरामांचे दर्शन घेण्यासाठी बाहेर पडले होते. सर्व भाविकांनी रांगेत व शिस्तीत दर्शन घेतल्याचे चित्र यावेळी पाहावयास मिळाले. Daksh Times24liveला बोलताना नंदकुमार ताडे म्हणाले,
आज शहरामध्ये रामनवमीचा उत्सव एकदम मोठ्या पारंपरिक थाटामाटाने हा साजरा झालेला आहे. संतोष महाराज आनंद स्वामी यांची कथा होऊन 12 वाजता बरोबर रामजन्म झाला आणि त्या रामजन्माचा आनंद सोहळा श्रीगोंदा तालुक्यातील तमाम जनतेने घेतला. आणि आजचा उत्सव एवढा मोठा उत्सव साजरा झालेला आहे आणि आज दर्शनासाठी एवढे भाविक येतात प्रभू रामचंद्राच्या. अरे अरे किती भाविक आहेत, या भाविकांची गणता करता येत नाही. जत्रा भरलेली आहे, पाळणेवाले झोकेवाले सगळे आलेले आहेत. आणि आज पहिल्यांदा रामजन्म श्रीगोंदा शहरामध्ये तालुक्यामध्ये मोठ्या उत्सवात साजरा झालेला आहे. आज सर्व राम भक्तांनी आज संध्याकाळपर्यंत ती दर्शन घेणार आहेत आणि दुपारीही महाप्रसाद आणि कथेचं सर्व कार्यक्रम मोठ्या थाटामाटात झालेला आहे. सर्व कार्यकर्ते, सर्व हिंदू बांधव हे घेऊन, हे सर्वांना घेऊन हा थाटामाटात कार्यक्रम झालेला आहे. जय हिंद, जय श्रीराम.
सांस्कृतिक, ऐतिहासिक व धार्मिक वारसा असलेल्या श्रीगोंदा शहरासह श्रीगोंदा तालुक्यात श्रीराम नवमीचे उत्साहाचे वातावरण यावेळी पाहावयास मिळाले. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.